आपण आहोत माणगावच्या डम्पिंग ग्राउंडवरती. माणगाव शहराला पूर्णतः धुराने विळखा घातलेला आहे. सगळीकडे शहरामध्ये धूर पसरलेला आहे. तर आपण जाणून घेणार आहोत माणगावचे मुख्याधिकारी जे आहेत की माणगावच्या डम्पिंगवर जी वारंवार आग लागत आहे, वर्षानुवर्ष हा प्रश्न आहे, तो नक्की कधी सुटणार? नमस्कार सर, आपण पाहत आहात की संपूर्णपणे धूर जो आहे तो परिसरामध्ये पसरलेला आहे, पूर्ण शहरामध्ये धूर पसरलेला आहे. तर माणगावच्या डम्पिंगचा जो प्रश्न आहे तो नक्की कधीपर्यंत मार्गी लागेल?
आता ही जी आग लागलेली आहे तर ही परवा दिवशी म्हणजे आज सोमवार आहे, शनिवारी रात्री पहिल्यांदा आग लागली आणि रविवारी परत लागली होती आणि आज परत तिसरा दिवस आहे आग लागण्याचा. तर कोणतरी जाणीवपूर्वक खोडसाळपणे लावत असावं असा आमचा अंदाज आहे, कारण की 6 वाजता ज्यावेळेस आमचे सॅनिटरी इन्स्पेक्टर इथं आले त्यावेळेस थोडाही धूर नव्हता. 8:30च्या दरम्यान मला डाऊट आला की काय असू शकतं का, म्हणून आमचे सिटी कॉर्डिनेटर अतुल जाधव यांना मी सांगितलं की तुम्ही डम्पिंग ग्राउंडवर जा, सारंग कनोजे आणि तुम्ही पहा. तर इथं आल्यावर त्यांना कळलं की आग लागलेली आहे. म्हणजे 6 ते 8:30 मध्ये आग नव्हती आणि 8:30ला आग लागलेली होती. तर आणि मग आग लागली की ते आतमध्ये जाते आणि ते धुपत राहतो. आता आपण आपल्या फायर फायटरने हे विझवत आहोत, परंतु जी आग लागली तर ते धूर पसरलेलं आहे. कारण मी आता रस्त्याने आलो ना बाईकवर, तर ते दिसत होतं सगळं.
यावरती आपण ठोस उपाययोजना काय करणार आहोत?
ठोस उपाययोजना आपण गेल्या वर्षी केली होती. 1 मेच्या दिवशी आपण हे केलं, भूमिपूजन केलं किंवा मग आपण उद्घाटन केलं बायोमायनिंग म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट. आता आपण थोडं पुढे गेलो साधारणतः 50 मीटर अंतरावर, तर तिथे सगळ्या मशिनरी आहेत. ते बायोमायनिंगचं काम जिथं चालू आहे म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने साठलेला कचरा, ज्याला आम्ही लिगसी वेस्ट म्हणतो आपल्या भाषेत, तर तो लिगसी वेस्ट आहे साठलेला आणि 15-20 वर्षापासून त्याची विल्हेवाट लावण्याचं काम आपण 1 मेला चालू केलं. परंतु दुर्दैवाने की पाऊस लवकर आला यावर्षी आणि ते पूर्ण होऊ शकलं नाही. आणि यावर्षी असं झालं की सप्टेंबरमध्ये पाऊस उघडतो, परंतु यावर्षी ऑक्टोबरमध्ये पण पाऊस होता. मग ऑक्टोबरचा पाऊस उघडल्यानंतर हा भिजलेला कचरा होता, तर साधारणतः 1 महिना जाऊ द्यावा वाळायला, म्हणून आम्ही ते काम चालू केलं नव्हतं. तर या आठवड्यात पुन्हा बायोमायनिंगचं काम चालू झालेलं आहे. मी अतिशय जबाबदारीने सांगतो की 31 डिसेंबर पर्यंत इथे कचराच राहणार नाही. त्यामुळे कचराच राहणार नाही, त्यामुळे आगही राहणार नाही. आपण पाहिलं बायपासच्या पलीकडे आपलं प्रोसेसिंग युनिटचं काम चालू आहे, रोजचा कचरा आहे ते त्याचं कंपोस्ट करण्याचं काम चालू आहे. तिथे MRF आहे म्हणजे मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटी आहे. तर आपण रोजचा कचरा वेगळा करतो आणि ते ओला कचरा आपण त्या कंपोस्ट पीटमध्ये टाकतो. दरम्यान शासनाला आम्ही असंही सांगितलं की माणगाव हे खूप वेगाने वाढत आहे, ही फक्त नावाला नगरपंचायत आहे, इथली लोकसंख्या आता सध्या खूप आहे. मग आम्हाला फक्त कंपोस्ट पीट हे पुरेसे नाहीत, कारण तिथे फक्त 13 कंपोस्ट पीट आहेत, हे पुरेसे नाहीत. रोजचा 5 ते 6 टन ओला कचरा आहे, तर त्याची विल्हेवाट करण्यासाठी शासनाने आपल्याला 88 लाख रुपये अजून दिलेत. शासनाकडे आम्ही प्रपोजल सबमिट केलं की आम्हाला एक बायोमिथेनेशन प्लांट द्या, म्हणजे थोडक्यात रेग्युलर कचरा जो आहे, ओला कचरा, त्या बायोमिथेनेशन प्लांटमध्ये टाकायचा आणि त्याच्यापासून जो गॅस तयार होईल त्याचा आपल्याला विजेसाठी सुद्धा वापर करता येतो.
बायोगॅसचा प्रोजेक्ट आहे भविष्यात,
हा भविष्यात नाही, मंजूर झालेला आहे. आपलं निविदा या आठवड्यात फ्लॅश होईल. दरम्यान पुन्हा एकदा मी अतिशय जबाबदारीने सांगतो तुम्हाला की 31 डिसेंबरला हे पूर्ण डम्पिंग ग्राउंडच पूर्ण क्लीन झालेलं असेल. कारण की ज्यावेळेस इथं आल्यानंतर आम्ही मोजमाप केलं तर हे जे सध्याचं डम्पिंग ग्राउंड आहे हे सुद्धा खाजगी जागेत आहे. हे जागा आपली जी निघाली, आपल्याला जी कलेक्टर रायगड यांनी जी जागा दिली तर ती पलीकडे निघाली.
ती नगरपंचायत
म्हणजे आपला जो कचरा टाकलेला होता अनेक 15-20 वर्ष हा सुद्धा खाजगी जागेतच पडत होता. जे खाजगी जागा मालक आहेत त्यांचे म्हणणं आहे की आमच्या जागेत तुमचा कचरा कशासाठी, तर आपण 31 डिसेंबरच्या आधी हा पूर्ण प्रश्न 100% सोडू असं मी अतिशय जबाबदारीने सांगतो. मी रात्रीही आणि परवाही नगराध्यक्ष मॅडमशी रात्री बोललो की मॅडम डम्पिंग ग्राउंडला आग लागलेली आहे आणि जे श्रीमती सुशीला वाडवळ आहे यांच्याशी स्वच्छता सभापती, मी त्यांच्याशी बोललो नाही, परंतु जे वाढवळ साहेब आहेत नितीन शेठ त्यांच्याशी बोललो की साहेब आग लागलेली आहे परंतु आपण विझवतोय आणि बायोमायनिंगची त्यांना कल्पना दिली. तर त्यांचाही दोघांचा फोर्स आहे की साहेब हे 31 डिसेंबरपर्यंत सगळं आवरा, कारण की याच्यामुळं शहराचं प्रदूषण वाढतंय आणि इथे जवळच आपली आदिवासी बांधवांची मुलांची आश्रमशाळा आहे, ते इथून जातात येतात आणि आता रात्री जर ते हॉस्टेलला झोपला आरोग्यावर विपरीत परिणाम होईल.
आश्रमशाळा, त्यांच्या पण आरोग्यावरती विपरीत परिणाम होतो.
दोघांनी मला कल्पना दिली तर मी दोघांनाही सांगितलं. आता दरम्यान आपलं प्रोसेसिंग युनिट आहे तिथे आपण एक मशीन घेतली, organic waste composter, OWC machine म्हणतो आपण त्याला. म्हणजे त्याच्यातून सुद्धा आपला रोजचा ओला कचऱ्याचा आपल्याला कंपोस्ट खत तयार करता येईल. म्हणजे आपल्याला कंपोस्ट पीठ आहेत, आपल्याला ऑर्गॅनिक वेस्ट कन्व्हर्टर आहे आणि म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा शासनाने, आता मला आकडा आठवत नाही पण 60 लाखाच्या आसपास काहीतरी अमाऊंट असावी, तो दिलाय आपल्याला. प्लस बायोमिथेनेशन प्लांट पण मंजूर आहे आपल्याला. फक्त एकच मी असं सांगितलं की मी याच्या अगोदर उरण नगर परिषदमध्ये असताना आम्ही तिथं बायोमिथेनेशनचा यशस्वी प्लांट राबवला. तर त्याचं कारण असं होतं की भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरची टेक्नॉलॉजी आम्ही घेतली होती. तर भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचे सायंटिस्ट पण इथे आले, आपण त्यांच्याकडूनच टेक्नॉलॉजी घेणार आहोत आणि बायोमिथेनेशन प्लांट सुद्धा आपल्याला लवकरात लवकर चालू करायचं आहे. दरम्यान हे जे डम्पिंग ग्राउंड आहे 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्यात आम्ही यशस्वी ठरू असा मला विश्वास वाटतो.
तर हे होते माणगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष माळी साहेब. ते आपल्याला सांगत आहेत की माणगाव नगरपंचायतीमध्ये असणारं जे डंपिंग ग्राउंड आहे ते 31 डिसेंबरपर्यंत पूर्णपणे खाली झालेला असेल आणि हा जो धुराचा वारंवार निर्माण होणारा प्रश्न आहे तो लवकरच मार्गी लागेल. जर डंपिंग ग्राउंडच नसेल तर धुराचा प्रश्न शिल्लकच राहणार नाही.